नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. धबधब्यावरून येईपर्यंत साडेतीन चार वाजून गेले. गीतिका वगैरे आत निघून आली. जेंट्स सगळे बाहेर बसले होते. तेवढ्यात राहुलचा मोबाईल वाजला. पोलीस स्टेशनमधून कॉल होता. राहुलने कॉल रिसीव्ह केला. हॅलो, काय? हो, मी लगेच निघतो. हो हो. राहुलने कॉल कट केला. त्याचा ओरडलेला आवाज ऐकून सगळेजण त्याच्या भोवती जमले. दादा, काय झालं? कुणाचा फोन होता? देवांश म्हणाला. देव, पोलीस स्टेशनमधून कॉल होता. ते म्हणाले आरती. राहुल बोलला. आरती वहिनीचं काय दादा? बोल ना, काय झालं? देवांश म्हणाला. देव, आरतीची डेड बॉडी सापडली आहे. तिचा गोळ्या लागून मृत्यू झालाय. राहुल म्हणाला. काय? अरे पण हे कसं काय शक्य आहे? तिला कोण कशाला मारेल? देवांश म्हणाला. ते काय माहीत नाही, पण आपल्याला आत्ताच पुण्याला जायला निघायला हवे. बोलताना राहुलचे डोळे भरून आले. ठीक आहे, निघूया आपण. आई, गीतिका, रेणू, रियाताई रसिकाला घेऊन गाडीत बसा. बाबा, मला वाटतं आपण लवकरात लवकर निघू, देवांश म्हणाला. देवांश, तुम्ही पुढे व्हा, आम्ही येतोच. राहुल आणि रसिकाला सांभाळा, मोठे काका म्हणाले. हो काका, देवांश बोलला. सगळेजण पटापट गाडीत बसले. देवांशने गाडी पुण्याकडे घेतली. सगळेजण टेन्शनला होते. पाहायला गेलं तर आरतीबद्दल फार कुणाला काही वाटत नव्हतं. वाईट वाटत होतं ते रसिका आणि राहुलचं. बिचाऱ्या रसिकाला माहीतच नव्हतं की आपली आई कुठे आहे, काय करते. तिने कधी विचारपूसही केली नाही. रात्री सात साडेसातच्या दरम्यान गाडी पुण्यात एंटर झाली. देवांशने सगळ्यांना घरी सोडलं. तो आणि राहुल पोलीस स्टेशनला निघून आले. घरात सगळे सुन्न बसून होते. कुणाला काय बोलावं काहीच सुचत नव्हतं. नक्की काय झालं, कसं झालं हे कळायला मार्गच नव्हता. देवांश आणि राहुल पोलीस स्टेशनला पोहोचले. इन्स्पेक्टर, आरती, राहुल म्हणाला. त्यांची बॉडी पोस्टमार्टमला पाठवली आहे, इन्स्पेक्टर म्हणाले. नक्की काय झालं इन्स्पेक्टर? राहुल म्हणाला. त्या दिवशी त्यांना कोर्टात नेताना पोलिसांना चकवा देऊन त्या पळून गेल्या. तेव्हापासून आम्ही त्यांचा शोध घेत आहोत. आज त्यांची बॉडी मिळाली. त्यांच्यावर गोळ्या झाडून त्यांना मारण्यात आलंय. आम्हाला अशी शंका आहे, ह्या प्रकरणात अजून कुणाचा तरी हात आहे. आम्ही त्यांच्या साथीदारांच्या शोधात आहोत, इन्स्पेक्टर म्हणाले. सर, बॉडी आमच्या ताब्यात कधी मिळेल? देवांश म्हणाला. पोस्टमार्टम झालं की मिळेल. मिस्टर जोशी, अशी एखादी गोष्ट आहे का जी आरती मॅडमनी तुम्हाला सांगितली आहे पण तुम्ही आम्हाला सांगितली नाही? इन्स्पेक्टर म्हणाले. इन्स्पेक्टर साहेब, या प्रकरणाबाबत मला खरंच काही माहीत नाही. मला फक्त एवढंच माहीत होतं की तिच्या ऑफिसमध्ये प्रॉब्लेम चालू आहेत. ते काय आहे त्याबाबत मला कसलीही कल्पना नाही, राहुल म्हणाला.
ठीक आहे, बॉडीचं पोस्टमार्टम झालं की आम्ही कळवतो. मग तुम्ही बॉडी घेऊन जा. काही वाटलंच तर आम्ही तुम्हाला पोलीस स्टेशनला बोलवू, इन्स्पेक्टर म्हणाले. ओके, ठीक आहे, राहुल म्हणाला. देवांश आणि राहुल बाहेर निघून आले. दोघांना काय बोलावं काही सुचत नव्हतं. दादा, आपण आता घरी जाऊया. मी तुला घरी सोडतो आणि एके ठिकाणी जाऊन येतो. माझं जरा काम आहे, देवांश बोलला. बरं ठीक आहे, राहुल म्हणाला. देवांशने गाडी काढली आणि घरी निघून आला. घरी सगळेजण त्याची वाट पाहत होते. देवांश आणि राहुलला पाहताच आई बाबा उठून पुढे झाले. राहुल, आरती, आई म्हणाल्या. तिची बॉडी पोस्टमार्टमला पाठवलीय, राहुल सोफ्यावर बसत म्हणाला. त्याने दोन्ही हाताने डोकं गच्च धरलं होतं. पप्पा, मम्मा कुठे आहे रे? रसिकाने बरेच दिवसांनी राहुलला विचारलं होतं. रसिका, पिल्लू, मम्मा ना? राहुल. रसिका इकडे ये, आपण रेणू आत्याच्या रूममध्ये जाऊ. मम्मा कामासाठी गेले ना, रिया म्हणाली. अगं पण किती दिवस, निदान दहा पंधरा दिवसात एकदा तरी भेटते ती. हां, अच्छा, बहुतेक आता मामा मामीला पैसे द्यायचे नसतील म्हणून नसेल आली. ए पण मी नाही जाणार हा त्यांच्याकडे. मम्माला सांग जे काही पैसे द्यायचे ते इथेच दे, मला इथे आवडतं, रसिका भोळेपणाने म्हणाली. रसिका चल बरं तू. रिया तिला आत घेऊन गेली. दादा मन घट्ट कर, जे झालं ते व्हायला नको होतं. खरं तर वहिनीने पळून जायला नको होतं, पण आता जे झालं आपण बदलू शकत नाही. तू खंबीर हो. आई बाबा, मी जरा बाहेर जाऊन येतो, देवांश म्हणाला. कधीपर्यंत येशील? बाबा बोलले. येतो थोड्या वेळात, आलोच. देवांश आल्या पावली बाहेर पडला. आरतीचं हे असं झाल्याने घरातील सगळे सुन्न होते. आरती अशी निघेल असं आईला वाटलंही नव्हतं. राहुल तर खूप उदास होता. त्याने आरतीवर मनापासून प्रेम केलं होतं. आरती असं काही वागेल, त्याचे असे काही परिणाम होतील असं त्याला वाटलं नव्हतं. कशीही असली तरी ती त्याची बायको होती, त्याच्या मुलीची आई होती. आज एक नवरा आपल्या बायकोला तर मुलगी आपल्या आईला मुकली होती. राहुल उदास होऊन रूममध्ये बसून होता. रसिकाला भूक लागल्याने गीतिका तिला खायला बनवण्यासाठी किचनमध्ये आली. तिच्या डोक्यात आरतीचे विचार चालू होते. आरतीच्या वागण्याचा अर्थ तिला कळत नव्हता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरती असं काही वागू शकते यावर तिचा अजूनही विश्वासच बसत नव्हता. गीतिकाने खिचडी भात लावला आणि ती तिथेच बसून राहिली. तास दोन तासात देवांश घरी निघून आला. काहीतरी करपल्याचा वास आल्याने त्याने सहजच किचनमध्ये डोकावून पाहिलं. गीतिका विचार करत बसली होती. त्याने पटकन आत येऊन गॅस बंद केला आणि गीतिकाकडे वळला. गीतिका, लक्ष कुठं आहे तुझं? देवांश म्हणाला. अहो तुम्ही? मी ते खिचडी. हा वास कसला येतोय? गीतिका म्हणाली. गीत, खिचडी करपलीय, देवांश म्हणाला. अरे बापरे, थांबा मी गॅस बंद करते, गीतिका म्हणाली.
केलाय मी बंद. काय झालं, तू कुठल्या विचारात हरवली होती? देवांश म्हणाला. काही नाही ते. गीतिका, मला माहिती आहे तू वहिनींचा विचार करतेस, पण आता त्याचा काही उपयोग नाही. देवांश म्हणाला. असं कसं म्हणता तुम्ही? दादांची काय अवस्था झाली पाहताय ना? रसिका, तिला काय सांगणार आपण? नाही म्हटलं तरी त्रास हा होतोच ओ. दादा वहिनींवर प्रेम करत होते. भले वहिनी कशाही असो, पण दादांसाठी त्यांची बायको होती, त्यांचा संसार होती. गीतिका म्हणाली. गीत, हा विचार तिने करायला नको होता का? सोन्यासारखं कुटुंब होतं, एक मुलगी होती, काय कमी होती तिला? ती सतत तिच्या माहेरी पळायची. माझं तिच्या जाण्यावर ऑब्जेक्शन नाहीये गीतिका, पण तिने आपल्याला, आपल्या फॅमिलीला कधीच आपलं मानलं नाही, याचा त्रास होतोय मला. आणि तिने जे केलं त्याची शिक्षा तिला मिळाली. आता तू हे विचार थांबव आणि सगळ्यांसाठी कुकर लाव, थोडं थोडं खाऊन घेऊ. पोलिसांचा कॉल आला की बॉडी ताब्यात घ्यायला जावं लागणार आहे. वहिनींच्या घरच्यांना कळवून तास उलटून गेला. कुणी आले का बघ. तिने मात्र त्यांचा विचार केला आणि आपण. देवांश, जाऊ दे ना देव, माणूस गेल्यावर तरी त्याच्याबद्दल असं वाईट बोलू नये. गीतिका म्हणाली. माणसाने चुकीचं काम केलं की त्याच्याबद्दल चुकीचंच बोललं जातं गीत. बरं चल, तू आवरून घे, मी रूममध्ये आहे. देवांश म्हणाला. हम्म, ठीक आहे, गीतिका बोलली. गीतिकासोबत बोलून देवांश रूममध्ये जायला निघाला. तेवढ्यात तिच्या काय लक्षात आलं जे तिने त्याला हाक मारली. देव. गीतिका. हा गीत. तो मागे वळून म्हणाला. तुम्ही गेलेलात कुणीकडे? गीतिकाने विचारलं. थोडं काम होतं. तिला उत्तर देणं टाळून तो रूममध्ये निघून गेला. झाल्या प्रकाराने कुणाचीही खायची इच्छा नव्हती, पण तरीही देवांशने सगळ्यांना खायला लावलं. रात्री साडे अकराच्या दरम्यान आरतीची बॉडी तिच्या फॅमिलीच्या हवाली करण्यात आली. राहुल आणि देवांश तिची बॉडी घेऊन घरी आले. देवांशच्या घरचे नातेवाईक, आरतीचे नातेवाईक सगळे जोशी यांच्या घरी यायला निघाले. आरतीची बॉडी बाहेरील हॉलमध्ये ठेवली होती. सगळेजण शांत बसून होते. आरतीची आई सोडल्यास कुणाच्याही डोळ्यात अश्रू नव्हते. रसिकाला लवकर झोपवलं होतं, कारण तिने जर आरतीला पाहिलं तर तिला आवरणं कठीण गेलं असतं. तिच्या बालमनावर त्याचा विपरीत परिणाम झाला असता. सगळे नातेवाईक जमले तसं सकाळी आरतीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. आलेली लोक अंत्यसंस्कार होताच निघून गेली. राहुलने स्वतःला रूममध्ये कोंडून घेतलं होतं. आई खूप टेन्शनला आल्या. देव, अरे दादाकडे पाहवत नाही रे, काय अवस्था करून घेतलीये त्याने, आई म्हणाल्या. आई, तूच असे हातपाय गाळले तर कसं होणार? आपल्याला सगळ्यांना मिळून दादाला सावरायला हवे, रसिकाला सांभाळायला हवे. मला वाटतं सगळ्यांनी हा विषय आता स्टॉप करा. सतत सतत काढला तर त्याला त्रास होईल. आता नातेवाईक आले, त्यांची वहिनीशिवाय कुजबूज ऐकून दादा दुखावला गेलाय.
लोक भेटायला कमी आणि तुमच्या जखमावर मीठ चोळायला जास्त येतात. त्यामुळे हा विषय वाढवण्यात अर्थ नाही, देवांश म्हणाला. तुझं म्हणणं पटतंय मला देव. अरे पण त्याला होणारा त्रास पाहवत नाही आमच्याने. आई वडील आहोत आम्ही त्याचे. त्याला त्रास होऊ नये म्हणून आजपर्यंत आरतीचं वागणं विचित्र असताना त्याला काही बोलले नाही. पण एवढं करून पदरी काय पडलं तर हे? बाबा उद्विग्न होत म्हणाले. जे झालं ते झालं बाबा, प्लीज माझं ऐका. आता दादाला तुमची जास्त गरज आहे. आपण त्याची सपोर्ट सिस्टम बनूया, देवांश म्हणाला. तुझं म्हणणंही बरोबर आहे, बाबा बोलले. आता सगळ्यांनी जरा आराम करा. रिया, तुम्हीही आत जा. गीतिका, देवांश म्हणाला. हो आले, गीतिका म्हणाली. गीतिका आणि देवांश रूममध्ये निघून आले. रूममध्ये आल्यावरही गीतिकाचं लक्ष नव्हतं मॅडम आपल्याच तंद्रीत. गीत, देवांशने तिला हाक मारली. गीत, मी तुला हाक मारतोय, देवांश आवाज चढवत म्हणाला. देव, हळू बोला ना, गीतिका म्हणाली. काय हळू बोलू मी? तुझं लक्ष कुणीकडे असतं सांगशील मला? कालपासून किती समजावलं तुला, तरी तुझं आपलंच तेच, देवांश म्हणाला. तुम्ही माझ्यावर चिडताय का? मी काय केलं? गीतिका बोलली. अतिविचार करतेस तू, ज्यांची खरंच गरज नाही. त्यापेक्षा अभ्यासाला बस, बराच अभ्यास बाकी आहे तुझा, देवांश म्हणाला. अहो वेळ काय, तुम्ही बोलताय काय? माणसाची मनस्थिती तर असायला हवी ना, गीतिका म्हणाली. नको तिकडे लक्ष देण्यापेक्षा जरा गरज असेल तिथे लक्ष दे, देवांश म्हणाला. तुम्ही असं कसं बोलू शकता देव? तुमचं वागणंच कळत नाही मला, गीतिका म्हणाली. त्यासाठी नवऱ्याकडे लक्ष असावं लागतं गीत. तू कांद्या बटाट्याचा विचार करत बसलीस तर तुला माझं वागणं कळणार कसं, देवांश म्हणाला. माय गॉड, तुम्हाला ना सिरियस वेळ असतानाही जोक मारायची इच्छा कशी होते काय माहीत, गीतिका म्हणाली. मी कुठे जोक मारला, देवांश बोलला. बरे ठीक आहे, जाऊ दे, तुम्ही थोडीच मान्य करणार आहात, गीतिका म्हणाली. तू एक काम कर, माझ्यासाठी खायला बनवून आण, भूक लागली, देवांश म्हणाला. कहर आहात तुम्ही, गीतिका पाय आपटत खाली निघून गेली. गीतिका खाली निघून गेली तसं देवांशने बाजूला येऊन कॉल केला. जवळजवळ दहा पंधरा मिनिट तो कॉलवर बोलत होता. रूमच्या बाहेर चाहूल लागली तसं त्याने बोलणं आटोपात घेतलं. दरवाजा उघडायचा आवाज आला तसं त्याने कॉल कट केला. देव, खायला आणले, गीतिका म्हणाली. हो आलो, देवांश आत निघून आला. गीत, तू पण खा ना, देवांश म्हणाला. मला भूक नाहीये, गीतिका म्हणाली. का? देवांश बोलला. देव, तुम्हाला ना कशाचा सिरियसनेस नाही. घरात सगळे उपाशी आहेत, टेन्शनला आहेत आणि तुम्ही असं विचित्र का वागताय मला कळत नाही. नेहमी किती सेन्सिटिव्ह असता आणि आत्ता मात्र. गीतिका, मी चुकीच्या गोष्टींबाबत शोक करत बसत नाही गीत. माणसाने मूव्ह ऑन व्हावं. तुम्ही विनाकारण आपली एनर्जी वेस्ट करताय, देवांश म्हणाला. तुम्हाला बोलण्यात काही अर्थ नाही, जाते मी. गीतिका पाय आपटत खाली निघून गेली. गीत, तू खरंच वेडी आहेस. तूच काय, तुम्ही सगळेच विनाकारण त्रास करून घेताय.
वहिनीचं पूर्ण सत्य कळलं ना तर तुम्ही ते पचवू शकणार नाही. दादा तर बिलकुल सहन करू शकणार नाही. काही करून दादाला यातून बाहेर काढायला हवे, देवांश स्वतःशीच म्हणाला आणि त्याने खायला सुरुवात केली. आरतीला जाऊन दोन दिवस उलटून गेल्यावर देवांश कॉलेजला जाऊ लागला. त्याने गीतिका आणि रेणूलाही कंपल्सरी कॉलेजला पाठवलं. राहुल होता होईपर्यंत रूममध्येच बसून असायचा. त्याने सुट्टी टाकली होती. रसिकाला मात्र कशाचाच पत्ता नव्हता. तिनेही फारशी चौकशी केली नाही. ती रेणू आणि रियामध्ये रमून जायची. या काळात रियाने सगळ्यांना चांगली साथ दिली होती. फॉर्मॅलिटी म्हणून जोशी यांनी आरतीचं सगळं क्रियाक्रम केलं. राहुलही आता बराच सावरला होता. आरतीच्या अशा गायब असण्याची रसिकाला सवय होती. त्यामुळे ती अधेमध्ये सगळ्यांना तिच्याबद्दल विचारायची, पण सगळेजण काही ना काही कारणं सांगून टाळून न्यायचे. राहुलला हे जाणून घेण्यात जराही इंटरेस्ट नव्हता की आरतीला कुणी मारलं. तो त्याचं काम आणि रसिका यातच स्वतःला बिझी ठेवत होता. देवांश आणि घरचे आपापल्या कामाला लागले. गीतिकाने कॉलेजला जाणं सुरू केलं. रियाही पार्लरच्या कोर्सला जाऊ लागली. रेणू तिच्या कॉलेजला जाऊ लागली. देवांश कॉलेजमधून घरी आला तोच गडबडीत. गीतिका थोड्या वेळापूर्वी घरी आली होती. देवांश रूममध्ये निघून आला. गीतिका, माझी बॅग पॅक कर, मला जरा बाहेर जायचंय, देवांश आवरत म्हणाला. सारखं सारखं बाहेर काय काम असतो तुमचं? गेल्या वेळेस पण गेलेलात, आजही जाताय, गीतिका म्हणाली. गीत, अगं एम पी एस सीच्या स्टुडंटचा सेमिनार भरवलाय मित्राने, त्याला मदतीला म्हणून जातोय, देवांश म्हणाला. हे अचानक कसं काय ठरलं पण? देव, तुम्ही ना कधी कधी खूप विचित्र वागता, गीतिका बोलली. गीत, तू बोलतच राहणार की मदत पण करणार? देवांश तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत म्हणाला. किती दिवसात परत येणार? गीतिका म्हणाली. चार पाच दिवसात येतो, देवांश बोलला. जनरली सेमिनार तर दोन दिवसाचे असतात ना, मग तुम्हाला इतके दिवस का? गीतिका म्हणाली. गीत, सगळ्याचं डिटेलिंग मी नंतर देतो, आता मात्र काही विचारू नकोस, देवांश म्हणाला. मला ना तुमच्याशी बोलायचंच नाही देव, गीतिका म्हणाली. तुला जे काही रागवायचं ना ते नंतर आल्यावर रागव माझी जान. तू सांगशील ते करतो, पण आता जाऊ दे. तुला डाऊट असेल तर माझ्या मित्राचा नंबर देतो, त्याला कॉल करून विचार, देवांश म्हणाला. हो, म्हणजे तो म्हणेल मी माझ्याच नवऱ्यावर डाऊट घेते, गीतिका बोलली. गीत, अगं काय तू, तुझे विचार फार नको तिकडे वळतात. जरा माझ्यासाठी कॉफी आण, मग बोलू, देवांश म्हणाला. आणते. गीतिका नाराजीत खाली निघून गेली. ती गेली तसं देवांशने सुटकेचा श्वास सोडला. गीत, तू जर जासूसच्या वरची आहेस. लग्न झाल्यावर बायका जासूस बनतात की काय? असतील बाबा, यांनाच रॉ मध्ये पाठवायला पाहिजे. स्पेशल भरती only for married women. Dev स्वतःशीच हसला. माझ्यावर हसताना तुम्ही? गीतिका आत येत म्हणाली. हो, देव तंद्रीत म्हणाला. काय म्हणालात? अगं म्हणजे धबधब्यावरील आपले क्षण आठवून माझ्या चेहऱ्यावर हसू आलं, देवांश बोलला.
आत्ता या कंडिशनला तुम्हाला ते आठवलं? माझा विश्वास बसत नाहीये, गीतिका म्हणाली. गीत, मला ना तुझं कळतच नाही. मी एवढा छान मुवमेंट आठवून हसलो तर तुला आनंद व्हायला पाहिजे, तर तुझं भलतंच, देवांश म्हणाला. मला तुमचं वागणंच कळत नाही. बरं जाऊ दे, बॅग झाली का भरून? आणि हो, आईंना वगैरे सांगितले का तुम्ही? तुम्ही म्हणजे मनमौजी आहात, गीतिका म्हणाली. गीत, तू आज माझ्याशी असं का बोलतेस? देवांश. मग काय करू, तुम्ही बाहेर जाताय मग आनंदाने उड्या मारू? गीतिका म्हणाली. ओ असं आहे तर. माझ्या बायकोला माझी खूप आठवण येईल म्हणून ती माझ्यावर रागवली आहे, देवांश तिला मिठीत घेत म्हणाला. तुम्हाला काही फरक पडतो का? नाही ना, मग नका विचार करू, गीतिका म्हणाली. तुझ्याशिवाय एक क्षणही माझ्यासाठी त्रासदायक असतो गीत, देवांश तिच्या गालावर ओठ टेकवत म्हणाला. तसं तिने त्याच्या भोवतालची मिठी घट्ट केली. हो, त्रास होतो मला, पण तुम्हाला काय त्याचं, गीतिका म्हणाली. असं नाही गीत, मलाही त्रास होतो. बरं, तू त्या पारितोषच्या नादी लागू नकोस. काही झालं तर मी आल्यावर बघतो. तू सध्या शांत राहा, देवांश म्हणाला. मी कुठे स्वतःहून त्यांच्या मागे जाते, त्या सुजितचं तर मी तोंडही पाहत नाही, गीतिका रागात म्हणाली. गुड. बरं मी नाही तर तू स्टडी करून घे. मी आल्यावर आपण एक दिवस बाहेर जाऊ. बरेच दिवस झाले कुणीकडे गेलो नाही, देवांश म्हणाला. ठीक आहे, गीतिका बोलली. निघू मी? देवांश म्हणाला. हां. देवांशने बॅग घेतली आणि दोघेही खाली निघून आले. आईबाबांचा आणि बाकीच्यांचा निरोप घेऊन देवांश बाहेर पडला. गीतिका भरल्या डोळ्याने त्याच्याकडे पाहत होती. तर हा भाग इथे संपला आहे. तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत देखील शेअर करा. तर तुम्हाला काय वाटतं, देवांशचा स्वभाव खरंच बदललेला वाटतोय का फक्त गीतिकालाच असं वाटत आहे? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.